नमस्कार मित्रांनो, Star Pravah लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला आपल्याला दिसतं की घरामध्ये एवढा धिंगाणा होऊन सुद्धा पूर्ण का बाहेर नाही आली म्हणून सगळे सुभेदार तिला रूममध्ये बघायला येतात आणि ते बघतात की पूर्ण जी एकदम निश्चित पडली आहे. मग घाबरून सायलीचे हातपाय चोळते. अश्विन तिच्या चेहऱ्यावर पाणी मारतो तेव्हा कुठे ती शुद्धीवर येते. मग शुद्धीवर आल्यानंतर मात्र अश्विन तिला विचारतो की तू काय खाल्लं पिल्लं होतंस का म्हणून तुला असं झालंय, कारण तुझ्या पोटामध्ये मला वाटतं काहीतरी नशेचे पदार्थ आहेत, तू काय झोपेची गोळी वगैरे घेतली होतीस का? मात्र कल्पना म्हणते पूर्णाची झोप वगैरे चांगली आहे आणि तिने आत्तापर्यंत कधी झोपेची गोळी घेतलेली मला तरी आठवत नाही. मग मात्र अश्विनने खोदून खोदून विचारल्यानंतर पूर्णाला आठवतं की मैनावतीने आग्रह करून तिला कॉफी पाजली होती आणि कॉफी पिल्यानंतर तिला असं झालं. हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना लोखंडे फॅमिलीचा खूप राग येतो आणि त्यांना हायसं वाटतं की आपण त्या दोघांना घराबाहेर काढलं म्हणून. मात्र अश्विन बघतो अर्जुनकडे. अर्जुन एकदम रडत असतो, एकदम इमोशनल झाला असतो. आपल्या सगळ्यांना माहित आहे की त्याचा आजीमध्ये किती जीव आहे ते. मग हे बघितल्यानंतर अश्विन त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला म्हणतो काही काळजी करू नको दादा, आपण सगळे असताना पूर्णाला कसं काय होईल. मात्र ह्या दोघांचा भरतमिलाप बघून प्रियाला राग येतो अश्विनचा की अश्विन पुन्हा इमोशनल झाला. मग ती रागातच तिथून निघून जाते. रूममध्ये आल्यानंतर मात्र अश्विन प्रियाला म्हणत असतो की बरं झालं सायलीमुळे, म्हणजे अर्जुन ही चूक केली, मात्र सायलीमुळे ह्या लोकांना सत्य सगळ्यांसमोर आलं, नाही तर आपण सगळे बर्बाद झालो असतो. प्रियाला मात्र अश्विनचा राग येतो. ती म्हणते जा ते सायलीची ना पाया पकड आणि म्हण सायली वहिनी तू खूप हुशार आहेस वगैरे वगैरे. मात्र म्हणतो अगं हे सत्य परिस्थिती आहे, मी कधी तारीफ करत नाहीये. मग मात्र प्रिया आणखी चिडते. मग तिथून अश्विन बाहेर पडतो. दुसरीकडे आपल्याला दिसतं की सचिन ना साक्षी घरी टीव्ही पाहत बसला असतो. तिथे साक्षी पण जवळ असते. त्यावेळेस टीव्हीवर एक न्यूज येते की कुठले तरी दोन कैदी जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना तुरुंगातून पळून गेले. हे ऐकल्यानंतर मात्र सचिन म्हणतो अरे हे कसं शक्य आहे, तिकडे यू एस कॅनडामध्ये असं झालं असतं ना तर त्यांना आत्तापर्यंत गोळ्या घालून ठार मारलं असतं. मग हे ऐकल्यानंतर सायली साक्षी जरा सिरियस होते. मात्र सचिनला वाटतं ही सिरियस का झाली, आपल्या गप्पामुळे झाली वाटतं, म्हणून तो तुझी माफी मागतो. मग ती त्याला म्हणते एक काम कर ना, आपण ना कुठेतरी लांब रेस्टॉरंटमध्ये जाऊया, कॅफेत जाऊया आणि काहीतरी खाऊया, मला ह्या गर्दीमध्ये ना फार कसर होतं. त्याला बरं वाटतं की आपलं म्हणजे लांब गेल्यावर कुणी आपल्या ओळखीचं भेटणार नाही म्हणून तो पण रेडी होतो. पुढे आपल्याला दिसतं की इकडे प्रिया टेन्शनमध्ये असते. तिला वाटतं म्हणजे आता हे सायलीचे आईवडील नाही हे तिला कळालं, पण आता आपल्याला टेन्शन आलं आहे की उद्या जर त्यांना कळालं की हे तो फोटो कुणाचा होता आणि त्यांनी माग माग घेत त्या मागोवा गोष्टीचा मागोवा घेतला आणि त्यांना जर कळालं की सायलीचे खरे आवडील ते ज्या प्रतिमान तेच आहे तर आपल्या खरं नाही, आपल्याला पटकन काही ना काही करावं लागेल असं ती विचार करत असते.
दुसरीकडे मात्र रूममध्ये सायली अर्जुनसह असतात आणि सायली भरपूर चिडली असते की माझ्या म्हणजे स्वतःच्या मूर्खपणामुळे स्वतःला दोष असं ती स्वतःलाच दोष देत असते की माझ्या मूर्खपणामुळे घरामध्ये काय घडलं ते. मात्र अर्जुन तिची माफी मागत म्हणतो की तुझा नाही तर हा माझा मूर्खपणा आहे, मी ओव्हर एक्साइटमेंटमध्ये पार्श्वभूमी पण चेक नाही केली आणि एकदम त्यांना घरात घेऊन आलो. मात्र ती म्हणते ठीक आहे, हरकत नाही, पण आपल्याला पुढे शोधून काढायचं आहे की माझा फोटो त्या लोखंडेच्या घरात आलाच कसा. अर्जुन सुद्धा म्हणतो हो, आणि दुसरी गोष्ट मला पुन्हा डी एन ए टेस्ट करायची आहे, कारण मला खात्री आहे की ती लॅब जी आहे ना ती माझ्या खात्रीची आहे आणि सायन्सवर माझा पूर्ण विश्वास आहे, पण तुमचे दोघांचे रिपोर्ट म्हणजे नमुने मॅच कसे झाले मला ते कळत नाही आहे. मग सायली म्हणते चला आता लोखंडेच्या घरी गेल्यानंतरच आपल्या सगळ्यांची प्रश्नाचे उत्तर मिळतील. आणि मित्रांनो दोघेसुद्धा आता लोखंडेच्या घरी जायला निघतायत आणि इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागात आपण बघितलं की सगळे एकदम आता म्हणजे निश्वास टाकला सगळा सगळ्यांनी की लोखंडे फॅमिली त्यांना किती लुबाडत होती आणि त्यांचा खरा चेहरा लवकरच समोर आला म्हणून. आता उद्याच्या भागात ते लोखंडेच्या घरी जाणार आहेत आणि लोखंडेच्या घरी गेल्यानंतर त्यांना काय कळतं त्या फोटोबद्दल, कारण त्यांना शंका आहे की सायलीचा फोटो त्यांच्याकडे गेलाच कसा. बघूया पुढे काय होत होते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.